नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त राबविण्यात आलेल्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त लोणावळ्यात विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने लोणावळा शहरामध्ये संत ज्ञानेश्वर विद्यालय भांगरवाडी लोणावळा येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच खाऊचेही वाटप करण्यात आले व शिक्षकांना यावेळी सन्मानित करण्यात आले. तसेच पुरंदर शाळा ग्राउंड येथे पक्षाच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमाप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार प्रांतिक सदस्य यशवंत पायगुडे, शिवसेना शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष नासिर शेख, त्याचप्रमाणे राजू बोराटे, मावळ तालुका शिवसेना संघटक अशोक निकम, मावळ तालुका शिवसेना सल्लागार मारुती खोले, शिवसेना सल्लागार तथा माजी नगरसेवक शिवदास पिल्ले, शिवसेना शहर सल्लागार रामभाऊ थरकुडे, उपशहरप्रमुख प्रकाश पाठारे, विजय आखाडे, नरेश काळवीट, शिवसेना महिला आघाडी उपशहर संघटिका प्रभाताई अकोलकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष विनोद होगले, ग्राहक संरक्षण कक्ष शहराध्यक्ष अशोक बोंद्रे, विभाग प्रमुख संजय शिंदे, सुनील ठोंबरे, विभाग संघटक परेश बडेकर, सोशल मीडिया तालुका संघटक ॲडव्होकेट राकेश कालेकर, सोशल मीडिया प्रमुख लोणा शहर अनिल कडू, अवजड वाहतूक सेनेचे पप्पू कडू, शाखा प्रमुख संजय जाधव, संतोष सुसालादे, युवासेना लोणा शहर उपाधिकारी ओमकार फाटक, ॲडव्होकेट अभय मराठे, धीरज घारे, सुमित भोसले, शाळेच्या मुख्याध्यापिका म्हाळसकर मॅडम, चव्हाण मॅडम, शिक्षक वर्ग, विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.